हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा ह्या नवीन शेवटमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर इथं मी गडवाल पैठणीचा ब्लाऊज शिवलेला आहे, तोच तुमच्यावर शेअर करणार आहे. एक काटपदर साडीचा आहे आणि दुसरा नॉर्मल जिमीच्या साडीमधला आहे. तर दाखवते बघा कसं शिवलेलं आहे. तर फ्रंटला कटोरी शिवलेला आहे, फ्रंटला कटोरी शिवलेला आहे आणि एकदम स्टिचिंग बिचिंग एकदम व्यवस्थित आहे. पाठीमागून दाखवते बघा, असा चौकोनी गळा केलेला आहे आणि ही जी बॉर्डर होती ती मी इथे यूज केलेली आहे दोन्ही साईडने, आणि मध्ये थोडीशी राहिली होती ती अशी मध्ये पण थोडीशी यूज केलेली आहे. त्याच्यानंतर स्लीव्जला बघा अशी डिझाईन बनवलेली आहे, स्लीव्जला अशी डिझाईन बनवलेली आहे. खूप सुंदर अशी ही पण डिझाईन झालेली आहे. आणि याची शिलाई मी तीनशे रुपये घेतली. तुमच्या भागामध्ये या ब्लाऊजला किती शिलाई घेतात नक्की कमेंट करून सांगा. आणि अस्तर मी स्वतः लावलेला आहे याला, तर अस्तर लावून तीनशे रुपये घेतले. किती घेतली तुमच्या भागामध्ये नक्की कमेंट करून सांगा जावा. त्याच्यानंतर हा काठपदराचा एक ब्लाऊज आहे, हा पण मी शिवलेला आहे आणि दोन्ही एकाच मापाचे आहेत बघा. तर दोन्ही एकाच मापाचे आहेत, दाखवते तुम्हाला कसे शिवलेत ते. तर असं शिवलेलं आहे बघा, पाठीमागून असा गळा काढलेला आहे याचा आणि फ्रंटला असं कटोरी शिवलेला आहे. खूप सुंदर असा हा पण झालेला आहे. आणि स्लीव्ज याची एल्बो पर्यंत ठेवलेले आहे आणि स्लीव्जला ही फ्रिलवाली डिझाईन बनवलेली आहे. बघू शकता खूप सुंदर अशी फ्रिलवाली ही डिझाईन दिलेली आहे याला. आणि त्याच्यानंतर याला लेस नॉड त्याच्यानंतर याला लेस नॉड टाकलेला आहे बघा अशी खूप सुंदर ही पण लेस नॉड आहे. आणि याची शिलाई पण तीनशे रुपये घेतलेली आहे, कारण पाठीला डिझाईन व्हायला डिझाईन टाकलेले आहे. तर तुम्ही किती घेता या काठपदर साडीवरची नक्की कमेंट करून सांगा. त्याच्यानंतर आणखी एक शिवलेला आहे, सिंपल प्लेन पीस होता हा माझ्याकडे, म्हणजे कस्टमरचाच आहे, साडीवर आलेला होता, एकदम प्लेन आलता, त्याला काहीच डिझाईन नव्हती, पण आपण थोडीशी डिझाईन वगैरे दिलेले आहे त्याला. तर दाखवते तुम्हाला कसं शिवलं आहे तोच मी. तर असं शिवलेला आहे, पूर्णतः गोलगळा आहे हा, फ्रंटला पण कटोरी शिवलेला आहे आणि स्लीव्ज याची सिंपलच आहे. तर इथं मी पायपिंगने ह्याला हे केलं आहे, थोडंसं डिझाईन बनवायचा प्रयत्न केलेला आहे, पायपिंग दिलेली आहे कारण सिंपल प्लेन पीस आहे हा, म्हणलं थोडीशी पायपिंग द्यावा त्याला. त्याच्यानंतर गळ्याला ह्या कलरची पायपिंग देऊन नंतर ही पण पायपिंग दिलेली आहे, दोन पायपिंग दिलेल्या आहेत.
हे बघा, तर दोन्ही पायपिंग दिलेले आहेत मी हे. आणि याची शिलाई मी दोनशे रुपये घेते अस्तर लावून. तर तुमच्या भागामध्ये याची शिलाई किती घेता नक्की कमेंट करून सांगा. आणि खूप सुंदर असा हा पीस झालेला आहे, खूप सुंदर झालेला आहे. बघू शकता याला शाईन पण आहे ह्या पिसाला. तर सिल्कमधला हा पीस आहे, ह्याची दोनशे घेते. आणि ह्या ब्लाऊजची अशी डिझायनर ब्लाऊज असेल तर तीनशे रुपये घेते. नक्की कमेंट करून सांगा तुमच्या भागामध्ये ह्या ब्लाऊजची शिलाई किती घेता. आणि अशा छानशा नवीनशा व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.